लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा माथाडी आणि जनरल कामगार युनियनचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे भव्य कामगार आणि शेतकरी मेळाव्याचे विशेष आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांची खास उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी शेतकरी मेळाव्यासोबतच छावा संघटनेच्या कॅलेंडरचे देखील प्रकाशन करण्यात आले. तसेच पांगरी येथील साईबाबांच्या मंदिरात साईंची आरती संपन्न झाली. तसेच या कार्यक्रमाचा शेवट बैलगाडा शर्यतीनं झाला. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले बनसोड एज्युकेशन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र बनसोड, छावा मराठा संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण आणि विलास पांगारकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पांगरी या गावामध्ये Mumbai ला जाण्यासाठी 20 तारखेला मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आपण Mumbai ला जाणार आहोत आणि खरोखर त्याच्यासाठी ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. आज ज्याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आमचे प्राध्यापक डॉक्टर बनसोड सर खास करून इथं आलेले आहेत. त्यांचं मी सिन्नर तालुका नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आणि पांगरीच्या वतीनं टाळ्या वाजवून आपण त्यांचं सन्मान करू. तसंच किशोरभाऊ चव्हाण हे नाव आपल्या गावाला जवळजवळ नवं राहिलेलं नाही, पण मी माझ्यासाठी सांगतो आणि भाऊंनी आमच्यासाठी दोघांसाठी आम्हाला 1 तारीख हे नाव नवीन असतं. सगळ्या संघटनेला 1 तारीख म्हटल्यानंतर हा कुठंतरी एकत्र येण्याचा आणि पवित्र असा दिवस आम्ही मानतो. याच्यासाठी माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे सहकारी आणि कुठल्याही घरातलं काम सोडून सर्वजण इथं येतात. बनसोड सरांचं तर मुलीचा वाढदिवस होता तरीसुद्धा ते फोनवरच इथं आलेत आणि येणारच असं सांगितलं. झालं, आमच्या संघ जे सहकारी आहेत, आपण सगळे माझ्यासमोर बसलेले आहात. मी कुणालाही फोन केलेला नसेल तरीसुद्धा कुठलाही काम असेल सगळं सोडून आज माझ्यासाठी आपण सर्वजण समाजाच्या हितासाठी इथं आलात आणि ही थोडीशी ताकद रात्रीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी शुभेच्छा दिल्या, कार्यक्रम केला, त्याची ऊर्जा म्हणून वर्षभर ही ऊर्जा असती आणि ती ऊर्जा आमच्या मनोजभाऊ जरांगेंना आपल्या गावातूनच मिळालेली आहे. टाळ्या वाजून त्यांचा आपण.
पूर्ण भारतभर काम करतो, पण मी नेहमी म्हणतो माझी कर्मभूमी पांगरी आहे. कारण अनेक वर्षापर्यंत काम केलं असेल, भाऊ आठवत असेल 2-3 वर्षापूर्वी मी भाषणात म्हणलं होतं की मराठा आरक्षण मिळाल्यानंतर आपण विजयी सभा इथेच घेऊ. आणि तुम्हाला आज सांगतो, इथं छाती ठोकपणे सांगतो की मराठ्यांना आरक्षण मिळायला सुरुवात झालेली आहे. लहान गोष्ट नाही आहे, मी जी बोलतो ती लहान गोष्ट नाही आहे. एक विचार अनेक वर्षापासून 30 वर्षापासून घेऊन चाललेला आपण सर्व मंडळी, कुणालाही माहीत नव्हतं मराठा आरक्षण मिळेल, पण आज प्रत्यक्ष तुम्ही सांगू शकतात, पांगरी असेल, नाशिकमध्ये काही प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्या का नाही सापडल्या. दुसरी अडचण आपल्या ह्या भागातली एक सांगतो, भाऊच्या वाढदिवसानिमित्त आपण ती चालू करतोय. ज्या काही नोंदी सापडलेल्या आहेत पण आपल्याला कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही. मी भाऊच्या वाढदिवसानिमित्त सांगतो, लवकरात लवकर आपल्याला ही कार्यशाळा आपण घेणार आहोत आणि त्याची सुरुवातही आपण पांगरीतूनच करणार आहोत.
नवीन वर्ष म्हणून आपण स्वागत करत असतो. असा ज्यांचा वाढदिवस आहे, मी खरं म्हणेल खऱ्या अर्थाने तुमच्या या पांगरी शहराचं ते भूषण आहे. पण आपलं एक प्रॉब्लेम आहे, गावाकडे खेड्याकडे एक प्रॉब्लेम असतो की जोपर्यंत एखादा व्यक्ती काहीतरी घटना घडून प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत कळत नाही.
आणि चळवळीच्या कार्यकर्त्याचं, आता इथे किशोरभाऊ चव्हाण आहेत, अत्यंत आमचे जवळचे मित्र, गेली 30 वर्ष झाले हे आरक्षणाचा लढा देत आहेत. गेली 30 वर्ष झाले हे शहाजी महाराजांच्या स्मारकासाठी झगडत आहेत. इथं रमेश पाटील आहेत. रमेश पाटलांबद्दल मी सांगण्याचं गरज नाही, कारण त्यांची क्लिप ऐकली नसेल असा एकही माणूस इथे मला वाटतं इथे या पांगरीमध्ये पण नसेल, कारण यांनी कोणालाच सोडले नाही. राणे असो, रामदास कदम असो, कोणी असो, गुलाबराव पाटील असो, मला नावं घेऊ घेऊ मी नाव घेताना थकेल, इतक्या लोकांना कॉल केले आणि कॉल करून त्यांनी त्या लोकांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायला भाग पाडलं. खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की ही पण एक प्रति चळवळ चालू आहे, जी आपली आरक्षणाची चळवळ आहे. एकदा मला वाटतं जोरदार टाळ्यांचं कौतुक आपण किशोर भाऊंसाठी आणि रमेश पाटलांसाठी करूया.
दरम्यान काल 1 जानेवारी रोजी पांगरी येथे पार पडलेल्या भव्य कामगार आणि शेतकरी मेळाव्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची तसेच छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Pangri.